राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे उडदावणे या गावामध्ये. आता आपण ज्या घरापाशी थांबलो नाही, रस्त्याच्या कडालाच घर आहे त्या, तर तिथं एक गृह उद्योग आहे. पेन कसे बनवायचे, दुकानामध्ये जे पेन राहतं ती लिहायला, त्यांची टोकं कशी बसवायची, त्याच्यात शाई कशी भरायची आणि कंपनीकडून कच्चा माल आणून ते घरी पक्का माल कसा तयार करतात ना, हा एक गृह उद्योग आहे मित्रांनो, सुशिक्षित बेरोजगारीवर मात मिळवण्यासाठी. तर चला आज आपण त्या तरुणाला भेटणार आहे. तर कसा हा गृह उद्योग आहे, पेनामध्ये शाई भरणे, पेनाले टोका बसवणे, जवळजवळ पेनच तयार करणे, तर ते कसा गृह उद्योग आहे ना तो मी आज आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, आपण शेवटपर्यंत पहा. आणि आमच्या अकोले तालुक्यातील जवळजवळ सरहद्दीवर असणारे हे गाव उडदावणे पांजरे, पुढं घाटघरे आणि सांदणदरीसुद्धा इकडंच आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण ते पहा. आणि ही जवळजवळ सह्याद्रीची पर्वतरांग आहे मित्रांनो. पूर्ण आता ती डोंगर रांग आहे ना, तिकडं थोडासा धुका उतरला आहे आणि त्या धुक्यामध्ये काही वातावरण दिसत नाही. चला, आणि हे समोर गाव आहे रस्त्याच्याच कडाला उडदावणे. हे पहा. तर आज आपण इथं आलो आहे ह्या घरापाशी. प्रथम आता त्यांचा हा गृह उद्योग कसा आहे तो मी आपल्याला दाखवणार आहे. तर आमचे काही मित्र या ठिकाणी बसलेत. तर पहा आतमध्ये ते पेन कसे बनवायचे, त्याच्या शाई भरायची कशी काय, हे सगळं आजच्या आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि कंपनीकडून जो माल आहे कच्चा, तो पक्का कसा बनवायचा, तर आज तो चालू आहे. आपण आतमध्ये जातो आहे आता प्रत्यक्ष. तर चला आता तो पेन बनवायचं काम चालू आहे तिथं. हो भाऊ, राम राम. राम राम. काय नाव आपलं म्हणलं?
अक्षय लोते.
अक्षय लोते.
पूर्ण लोते.
तर अक्षय लोते त्यांचं नाव आहे पूर्ण आणि त्यांच्या गावाचं नाव उडदावणा. तर आता इथं हे पेन बनवायचं काम चालू आहे मित्रांनो. हे पहा, आता हा जो पेन आहे हा पूर्ण हा कच्चा माल आहे, म्हणजे तो तर आता म्हणजे हा पेन हा कंपनीकडून ते आणते ती पूर्ण कच्चा, आणि त्याला हे टोपण बसवलं आहे. हे टोपण बसवणे, त्यानंतर मग त्याच्या शाई भरणे, आता तो कशी भरतात काय ते पण मग आपल्याला दाखवणार आहे आम्ही. तर हे पहा, आता हे जे टोकं राहतात पेनाचे ते पूर्ण इकडं उजेडात दाखवतो थोडा. हे पहा, पेनाला पुढचं टोक राहतं लिहायचा जो पॉईंट राहतो मेन, तो हा पॉईंट आहे. हा पहा, आणि हो त्या पेनाला बसवणे आणि मग हा कच्चा माल पक्का करून आणि मग पुन्हा कंपनीत देणे आणि कंपनीतर्फे आपल्या दुकानात इकडे तिकडे वापरायला राहत ती. तर चला आता हा गृह उद्योग कसा याची पूर्ण माहिती घेऊ आपण. तर भाऊ, मला एक माहिती सांगा, आता ही मशीन तुम्ही घरीच घेतली का?
हा, विकत घेतली.
विकत घेतली. केवढ्याची ही?
53,000.
53,000ची. आणि मग आता ह्या फक्त पेनाला टोका बसवायची का?
टोक बसवून शाई भरून.
हा, नाही ते पाहू आपण सगळं. तर पहा आता हे कसं झालं आहे. आता पहा आता, आता एक पेन घेऊन दाखवा मला. हा एक पेन आहे. याला हे पुढचा टोक आहे ना, ते बसवायचं आहे ना जवळ.
इथं.
हां, बसवा बसवा. ते बस त्या मशीनमध्ये ठेवायचा
वरून दाबायचं.
आणि वरून दाबायचा आणि झालं, तयार झालं ना. आणि मग समजा आता याला टोका हे एवढी बसवली, पण मग हा जो पॉईंट आहे हा पॉईंट कसा बसवता तुम्ही? का दुसरी मशीन आहे का याला?
ती दुसरी शाई भरल्यानंतर
शाय भरल्या.
शाई भरली ना.
बसावं लागतं.
तर मग ती शाई भरायची मशीन कुठे आणू सर हे मशीन घ्या ना.
नाही, ती जागेवर.
आता ह्या पेनामध्ये हे म्हणजे याला टोपण लावलं. आता याच्या शाई कशी भरतात ना ती मशीनही दाखवतो आणि कशी शाई आहे ते पण मी आपल्याला दाखवतो. आणि इथं आहे ही शाई भरायची मशीन. आता ही मशीन तुम्ही विकत आणली का?
हा.
ही केवढ्याला भेटते?
ते तिन्ही मिळून, सगळं मिळून 53,000.
सगळं मिळून.
53,000ला. म्हणजे ती मशीन, ही मशीन आणि ह्या तिन्ही मिळून. आणि ती मशीन कायची मग?
ते शाई भरून झाल्यानंतर त्याच्यात पेन एअर राहत, तो एअर
ते भरून झालं का त्याच्यात एअर राहतोय ना,
म्हणजे
निघावा म्हणून.
तो काढून.
पेनामध्ये एअर राहतोय. मग शाई भरून झाल्यानंतर आता तो एअर कसा काढतात ते पण दाखवतो. प्रथम आपण शाई कशी भरतात त्या पेनामध्ये, तर भरा शाई. एक पेन घेऊन दाखवा. त्या टोपान घेतलं ना. हां, पहा आता हे पेनामध्ये अशी शाई भरायचं काम चालू आहे. तेव्हा पूर्ण भरली शाई. म्हणजे शाई या मशीनमध्येच राहते का?
हा, इथं टोक बसवायचं.
हा, तिथे टोक बसायचं.
हां, आणि ते टोक तिथं राहते का? ते पहा आता हे पूर्ण, आता हे टोक बसायचं. हे जे पेनाचा पुढचा पॉईंट राहतोय, हे याच्यात तो पॉईंट राहतो, याच्यात पेन घालायचा का असा?
हा.
मग पुन्हा एकदा दाखव एक पेन भरून. चला आता रिकामा पेन पुन्हा भरणार आहे.
कोरा घ्या.
ते पहा पूर्ण खाली पेन आहे.
कोरा.
आणि आता ते तेव्हा पेन शाई भरते पहा मित्रांनो.
आमच्याकडे गाय म्हशी नाही. आणि आमच्या गाय आहेत, पण नेमकं काय विचारलं का आम्ही दुधाचं त्या बरोबर.
ह्याच मापात भरायची ना शाई.
हा, याच्या माप.
चला आता ते टोपण भरायचं. झाला पेन तयार पूर्ण. राहू द्या, राहू द्या मावशी, राहू द्या.
हे दुसरं पेन आहे.
नाही बसली का त्या त्याच्यात? पण मग असं जो भरला तो दाखवा बरं. तर तो पेन भरला आहे. आता हे पहा याला पूर्ण आता पेन तयार झाला पूर्ण. याचा ह्या टोपान तर ह्या टोपान दोन टोपणा भरून याच्यात शाई भरायची.
त्या टोप निघला का?
आता एअर कसा काढायचा दाखवा.
नाही बस.
एअर कसा काढायचा दाखवा.
घेतलंच नाही मग मारून.
चला ते थोडासा आता याचा एअर कसा काढायचा ना ते पण दाखवतो. तर मावशी आल्यात चहा घेऊन. चहा घेऊ आम्ही, राहू द्या राहू द्या.
म्हणजे तुम्ही बसल्या बसल्या करता
तर आता याच्यातला एअर कसा काढायचा काढून दाखवा मग.
मला
ते झालं, तयार झाला आता तो पेन.
मुली
ह्याच्यात टाकाय.
नाही नाही, दोघे मुलगा आणि
याच्यात एअर आता पहा, ही मशीन वेगळी आहे, तिच्यातला पेनामधला एअर काढायला.
एक मुलगा नाही.
मग एअर नाही काढलो काय होत आहे?
ते लीक होतात.
लीक होतात का? तर आपण आता ही मशीन बसवली पूर्ण.
गडीची नसावे पण म्हणजे फॉर्म भरले.
म्हणजे अशी फिरत आहे का?
हो.
हा, मामाचा पोरगी, सख्खा मामाचा पोरगा.
मी आहे ना सम्राट तिकडं भरपूर वेळ म्हणजे वर्षातून दोन तरी स्वयंपाक.
हे पहा, आता किती मिनटं लागली याला?
मला
रात्री.
3 मिनिटं.
तर 3 मिनटं असा फिरवून याच्यातला पूर्ण एअर निघाला जाईल. तर अशा प्रकारे ही प्रक्रिया केली जाते मित्रांनो.
अरे आमच्या इथं ना चायनीज कंटिन्यू चालते.
ह्या 2-3 मशीनी.
नाही नाही, तसं नाही.
तर हे पहा, पूर्ण असं हे पेन इकडं ठेवले ती असं गठ्ठा गठ्ठा बांधून पेन हे पूर्ण तयार आहेत ना?
आता मग कसं
हे पूर्ण तयार आहे. आणि कितीचा गठ्ठा आहे हा?
100.
100 100.
100चा ना? तर हा 100चा गठ्ठा आहे. हे कंपनीला असंच पाठवतात ना तुम्ही? म्हणजे बॉक्समध्ये पॅक करून पाठवतात.
बॉक्स मध्ये पॅक करून.
तर हे पूर्ण तयार पेन आहे आता.
असे पर्यंत.
हे पहा, हे असे पेपरमध्ये पॅक करून घेतात नाही का? तर मित्रांनो, ह्या आहेत तो आपण मुलगा दाखवला जो पेन बनवतोय त्यांचे वडील. राम राम दादा.
राम राम.
तर मग आता हा व्यवसाय आपला किती दिवसापासून चालू आहे?
हा व्यवसाय आम्ही आताच चालू केलाय, 15 दिवस नाही झाले अजून.
असंच चालू केला आहे, असंच चालू केलं आहे. आणि मग हा व्यवसाय व्यतिरिक्त तुमची शेती व्यवसाय आहे का?
शेती व्यवसाय आहे ना, शेती व्यवसाय बघून हे बघतोय.
आणि मग दुसरा काय व्यवसाय नाही ना?
दुसरा चिकनचा आहे.
म्हणजे कोंबड्या कापणे वगैरे, बॉयलर, तो चिकनचा धंदा आहे.
हो हो. हम्म हम्म.
आणि पर्यटन स्थळ असल्यामुळं मग हे धंदा करावाच लागतो पोटा पाण्यासाठी आणि व्यवसाय हा करावाच नाही का?
करावा.
तर मग आता मी तुम्हाला अजून माहिती विचारतो का आता हे व्यवसाय याच्यामध्ये समजा तुम्हाला साधारणतः मासिक म्हणजे महिन्याला किती कमाई भेटते?
महिन्याला तसं जर कंटिन्यू जर केलं दिवसभर तर मग 40 ते 45 हजार रुपये महिन्याला कमाई मिळते.
40-45 हजार रुपये भेटते.
हा.
आणि मग हा जो बनवतो तुमचा मुलगा हा शाळेत जातोय का?
शाळेत नाही जात आता.
पण मग घरीच व्यवसाय कमी ना पण करतात नाही का?
हो, करतो.
मग हे माल तुम्ही घेऊन स्वतः जातात का कंपनी स्वतः येते न्यायला?
नाही, स्वतः इकडून यानं कुरिअरनं पाठवावं लागतं पोस्टानं किंवा मग एसटीच्या टपालनं.
आणि मग ते पैसे कसे पाठवणार?
पैसे ते ऑनलाईन देतात अकाउंटवर.
अकाउंटवर अकाउंटवर. तर मग वातावरण पण तुमच्याकडे मस्त आहे, हा व्यवसाय आहे. आणि हा व्यवसाय तुम्हाला म्हणजे कसा वाटला, चांगला वाटला का?
चांगलं वाटलं. याच्या अगोदर मी दुसरं निवडला होता, पण लाईटीचा प्रॉब्लेम यायला लागल्यामुळे इथं व्होल्टेज कमी आहे ना, म्हणून मी ती मशीन रद्द केली आणि ही मशीन पास केली.
हां हां हां. हा कोर्स करेल आहे का त्यांनी? तुम्ही काही कोर्स बिर्स केला का?
नाही, कोर्स नाही, ते एक दिवसाचं प्रशिक्षण देतात.
एक दिवस कसं बनवायचं सांगा बरं.
हो, कसं बनवायचं ते दाखवून देतात, मग ते आपल्याला त्यात येतं.
हं, हं, हं. चालेल. ते मित्रांनो, बाहेर एकदम दगडासारखा पाऊस जसं होतोय पहा, आणि हा भागच पर्जन्यवृष्टीच आहे.
दादा, तुमच्याकडे पाऊस म्हणजे हा पाऊस नेहमी राहतोय का?
नेहमीच असतो.
याच्यापेक्षा जास्त असू शकेल ना?
याच्यापेक्षा जास्त असतो.
तरी दुखत नाही आज, नाही का?
धुकं असतं कधी कधी.
मग पाऊस जर चालू झाला तर लय बेकारी होतो इकडं.
हा.
आमच्याकडे राहतोय, पण तुमच्यापेक्षा आमच्याकडे कमी राहतोय.
नाही, इकडे कंटिन्यू राहतो.
एकदा चालू झालं तर कास लागत असेल तुम्हाला मग.
हा.
पण मग तरी वाहतूक सोय आहे ना, अडचण नाही काही.
हा. अडचण नाही काय.
तर मित्रांनो, आज आपण उडदवणे या ठिकाणी आलो. आपल्याला एक निसर्गरम्य वातावरणाचा व्हिडिओ पण बनवायचा होता, पण जास्त पावसामुळं आपण इथं आलो. या दादाची आणि आपली ओळख आहे, पण हा व्यवसाय दिसला एक गृह उद्योग, तर मग आम्ही या दादांचा मुलगा तो करतोय, ते कसा ते आपल्याला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवला. तर दादांना भेटून सुद्धा एक मस्त वाटला. तर हा एक छोटा व्हिडिओ इतका प्रेरणादायक, आपल्या तरुण मित्रांसाठी प्रेरणादायक, आपण सुद्धा असा व्यवसाय करू शकतात म्हणून हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवला. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि या दादांसाठी एक लाईक नक्की करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.